1.5 वर्षाचं लेकरू आहे, कुशीत घेऊन ती आई एका कोपऱ्यात रडती. नवरा करता होता मराठा आरक्षणासाठी. त्या मायमाऊलीच्या कंपाळाचं कुंकू पुसायला जबाबदार सुद्धा देवेंद्र फडणवीस. जर आरक्षण दिलं असतं तर झाली नसती. तरीही त्या माऊलीचा कंपाळी कुंकू नसून या माणसानं तिच्या पैशाने नोकरी पण रोखली. कित्येक कारनामे केलेत, सांगायला गेलं तर दिवस पुरणार नाही. इतक्या क्रूरपणानं मराठा समाजाशी वागलेत. आता पुन्हा एकदा मराठा बघणार 29 ऑगस्टला कोणत्या पोरांना त्रास देतोय, कोणत्या गाड्या अडवतोय कुठं, तर आम्ही शांततेत जाणार, लोकशाही मार्गानच करणार, कुठं काडी सुद्धा मोडणार नाही, इतकं शांत जा, पण सुट्टी नाही.
मुंबई बंद करणार.
आमची मुंबई आहे, कोणाच्या का बापाची का ती? मुंबई आमची आहे, मुंबईत राहणारे लोक आमचे आहेत. आम्ही शांततेत जाणार, ते आम्हाला सहकार्य करणार, आम्ही त्यांना करणार. फक्त आम्ही मागणीसाठी चाललोय. मुंबई आमची आहे, मुंबई शांततेत राहिली पाहिजे, हेही सगळ्या मराठा समाजाला मी सांगितलेलं आहे. आणि पाठीमागच्या वेळेस तुम्ही अनुभवलं सुद्धा, शांततेत गेलोत, शांततेतच आलोत. आता सुद्धा शांततेतच मुंबईत जाणार आम्ही. कोणालाही त्रास होणार आमच्याकडून असं कधी होणार नाही. तुमच्याकडून मात्र आम्हालाही त्रास होऊ देऊ नका. आणि तुमच्या देवेंद्र फडणवीसला सुद्धा सांगा, एकाही माणसाला त्रास द्यायचा नाही.
नाही, मागच्या वेळेस वाशीपर्यंत गेले, त्यावेळेस पुढे जाणार आहे.
पुढं गेलेले सुद्धा शांततेतच वापस आले. पुढं माझ्या अगोदर दोन्ही ग्राउंड फुल होते.